अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबाची पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. तुकोबांच्या पालखीचा मुक्काम मंगळवारी लोणी काळभोरला असेल तर माऊलीची पालखी दिवेघाटचा अवघड टप्पा पार करत सासवडच्या मुक्कामी पोहोचणार आहे. पंढरीच्या दिशेने निघालेला वैष्णवांचा मेळा पुण्यातील दोन दिवसांचा मुक्काम उरकून पंढरीच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाला आहे. पहाटेची आरती झाल्यानंतर संतांच्या पादुका फुलांनी सजवलेल्या रथावर ठेवण्यात आल्या. पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेले वारकरी आणि त्यांना निरोप देण्यासाठी गोळा झालेले पुणेकर याप्रसंगी भक्तिरसात न्हाऊन निघाले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा रविवारी पुण्यात दाखल झाला. पुण्यनगरीत दोन दिवस एकत्र घालवल्यानंतर हडपसरच्या नाक्यावर दोन्ही पालख्या दोन वेगळ्या मार्गांनी पंढरपूरकडे रवाना होत असतात. हिरवाईने नटलेल्या दिवेघाटाचा प्रवास वारकऱ्यांसाठी एक पर्वणी असतो. यंदाही हीच पर्वणी अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने वारकरी हा घाट ओलांडत आहेत. ज्ञानोबा तुकोबाचा नामघोष आणि विठुनामाचा गजर करत वारकऱ्यांचा भक्तिसागर पुढच्या गावी जाऊन विसावतो.